नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 आणि आता सकाळचे 8:45 झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दिवसभरामध्ये आज सायंकाळपर्यंत आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, याबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आज दिवसभरामध्ये आपल्या राज्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, ज्यामध्ये आपल्याला खास करून पश्चिम महाराष्ट्र आहे, मराठवाडा आहे, त्यानंतर कोकण विभाग आहे, सोबतच विदर्भातील सुद्धा काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस हा आज पाहायला मिळणार आहे. तर मित्रो, आज दिवसभरामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे ते आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. आज सायंकाळपर्यंत डहाणू आहे, पालघर आहे, वाडा, इगतपुरी, नाशिक आहे, कल्याण डोंबिवली आहे, सोबतच मुंबई साईडचा जो परिसर आहे मुंबई आहे, या परिसरामध्ये बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आज दिवसभरामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर मनमाड आहे, मालेगाव आहे, सोबतच इकडे कन्नड, पाचोरा, धुळे, साक्री, जळगाव आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर शिरपूर आहे, नंदुरबार आहे, सोबतच दाडगाव आहे, साक्री आहे, नवापूर साईडचा परिसर आहे, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाच्या पावसाची बहुतांश ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर वैजापूर आहे, नाशिक आहे, त्यानंतर श्रीरामपूर आहे, जुन्नर, अहिल्यानगर आहे, इकडे खेड आहे, या भागामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दौंड आहे, सोबतच जामखेड आहे, करमाळा, इंदापूर, बारामती आहे, सोबतच खेड, पुणे आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर खोपोली आहे, पुणे, गोरेगाव, सोबतच चिपळूण, सातारा हा जो काही घाट परिसर आहे, सोबतच कोकणचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला बहुतांश ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची आज शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरी आहे, सोबतच राजापूर आहे, सावंतवाडी आहे, इकडे कोडोली आहे, कराड आहे, या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. त्यानंतर सांगली आहे, जत आहे, विटा, वडूज, पंढरपूर आहे, सोबतच सोलापूर साईडचा काही परिसर आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला आज सायंकाळपर्यंत बहुतांश भागामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर बारामती आहे, दौंड आहे, करमाळा, इंदापूर, बार्शी आहे, सोबतच जामखेड आहे, इकडे तुळजापूर, पेठ, केज आहे, या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर लातूर आहे, सोबतच उदगीर आहे, पेठ, केज, परळी, अहमदपूर आहे, उदगीर आहे, या भागामध्ये सुद्धा आपल्याला सायंकाळपर्यंत हलका किंवा काही ठिकाणी मध्यम किंवा एका दोन ठिकाणी जोरदार किंवा अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळू शकते.
त्यानंतर नांदेड आहे, सोबतच इकडे सेलू, माजलगाव, हिंगोली, उमरखेड आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. सोबतच नांदेड जिल्ह्याचा जो काही तेलंगणा राज्यालगत असणारा काही भाग आहे या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर सेलू आहे, सोबतच इकडे लोणार आहे, त्यानंतर इकडे जालना, पैठण, बीड आहे, सोबतच जामखेड आहे, अहिल्यानगरचा पूर्वेकडील भाग आहे, पैठण, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या बहुसंख्य परिसरामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची आज सायंकाळपर्यंत या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर कन्नड, सिल्लोड आहे, सोबतच छत्रपती संभाजीनगरचा पूर्व आणि उत्तरेकडील भाग आहे, जालना, चिखली या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर जळगाव आहे, सोबतच चिखली, सिल्लोड, खामगाव, बुलढाणा आहे, इकडे अकोला साईडचा काही परिसर आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस काही ठराविक ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर अकोट आहे, धारणी आहे, अचलपूर आहे, अमरावती, अकोला, कारंजा आहे. या भागामध्ये सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला हलका मध्यम तर काही ठिकाणी ठराविक ठिकाणी आपल्याला जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर कारंजा आहे, यवतमाळ आहे, वाशिम, हिंगोली आहे, सोबतच पुसद, त्यानंतर उमरखेड आहे, पांढरकवडा साईडचा काही परिसर आहे. या भागात सुद्धा बहुतांश ठिकाणी आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर चंद्रपूर आहे, पांढरकवडा आहे, यवतमाळ, वर्धा, ताडोबा आहे. या परिसरामध्ये सुद्धा बहुतांश भागामध्ये आपल्याला सायंकाळपर्यंत हलका किंवा मध्यम स्वरूपाच्या पावसाची या ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर आर्वी आहे, सोबतच वर्धा आहे, वरुड, कोंढाळी, नागपूर आहे, इकडे घोटी, उमरेड आहे. या परिसरामध्ये पावसाचा जोर हा वाढलेला पाहायला मिळू शकते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला सायंकाळपर्यंत मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर भंडारा, गोंदिया आहे, सोबतच इकडे उमरेड, देसाईगंज आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यानंतर देसाईगंज आहे, गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड आहे, चंद्रपूर जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागामध्ये या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश ठिकाणी आज सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते.